कारण हे नत्र स्फुरद पालाश जे आपण टाकलं तर हे अनअवेलेबल स्थितीमध्ये आहे. त्याला अवेलेबल करायचं म्हणजे त्याला बॅक्टेरिया अवेलेबल करू शकतात. नत्र म्हणजे जर तुम्ही ॲझोटोबॅक्टर आणि रायझोबियम या नावाचा बॅक्टेरिया असतो, तो बॅक्टेरिया काय करतो, नत्र खातो आणि नत्राचं ऑर्गॅनिक पेस्टमध्ये रूपांतर करून आपल्या पिकाच्या मुळाला उपलब्ध नत्र उपलब्ध करून देतो. दुसरी गोष्ट फॉस्फरस. फॉस्फरस सोलेबल बॅक्टेरिया जर आपल्या मुळाच्या सानिध्यामध्ये उपलब्ध असेल तर फॉस्फरस DAPमधला फॉस्फरस हे जीवाणू बॅक्टेरिया खातात आणि त्या पिकाला ऑर्गॅनिक पेस्टमध्ये फॉस्फरसचं रूपांतर करून देतात. तिसरी गोष्ट पालाश KMB potash solubilising bacteria जर आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये.